मानकू आपल्या होडीत चढायच्या विचारात होता. अथांग सागर अगदी शांत होता. किनाऱ्यावरील पुळणीबरोबर सदा भांडणारा दर्या अगदी रुसून बसला होता. आपल्या हद्दीची रेघ मारून त्या रेषेच्या आत तो पिरंगुटून बसला होता. किनाऱ्यावरील झाडेझुडपे, कातळी टेकड्या, माडाच्या झावळ्या त्याला वेडावत होत्या. पण सागर अगदी शांत होता. त्याच्या मनात काय दडले होते कोणास ठाऊक. होडीत साचलेले पाणी नरोट्या भरून भरून मानकूने बाहेर फेकून दिले. गेला पुरा महिना त्याला मासळी घावली नव्हती. निदान आज तरी मासळी सापडेल असे त्याला वाटत होते. गेले कित्येक दिवस तो रोज दर्यावर जात असे, पण त्याच्या जाळ्याला मासा लागत नव्हता. दर्याकडे पाहून त्याने कपाळाकडे हात नेला. तो दर्याला म्हणाला, आज तरी यश देणार की नाही? तूच जर रुसला तर आम्ही लेकरांनी जायचं कुठं? पोटाला खायचं काय? फार नको पण निदान पोटापुरतं तरी देणार की नाही? होडीभर मासळी दिली तर भलंच होईल. तुला एक नारळ देईन. मान वळवून त्याने आपल्या होडीकडे पाहिले. त्याची रत्ना किनाऱ्याकडे धावत येत होती. झोपडीचे दार तसेच उघडे होते. रत्ना अतिशय अस्वस्थ होती. सागर जितका शांत तितका रत्ना अशांत होती. धावत येऊन एका हाताने तिने होडी धरली व दुसऱ्या हाताने मानकूचा हात धरला. ती म्हणाली, बाबा, नका जाऊ आज दर्यावर. अगं खुळे, असं करून कसं चालणार? आपण दर्याची लेकरं. आपण जायचं नाही दर्यावर तर कोण जाणार? रत्नाला मानकूचे सांगणे रुचले नाही. ती पुन्हा थांबली. आज मला कसंच होतंय. तुमच्यासाठी मी पेज करायला टाकलीय. ती झाली म्हणजे घ्या. मग पाहिजे तर दर्यावर जा. मानकू कौतुकाने रत्नाचे सांगणे ऐकत होता. त्याने रत्नाच्या दोन्ही गालांवर हात फिरवले. तिला उचलून घेतले आणि तो तिच्या समजावण्यासाठी म्हणाला, तू पेज तयार कर. मी येतोच एवढ्यात. अगं मी काय लांब जाणार नाही. निस्त्या करायला म्हावरं घेऊन येतो. गेला महिना नुसतं पेज आणि भात खाऊन कंटाळा आलाय बघ. तू चल झोपडीकडं. मानकूने रत्नाला खाली ठेवले व होडीवरची काठी उचलून वाळूत रोवून त्याने जोराने रेटली. होडीला गती मिळाली. होडी दर्यात चालली. झोपडीकडे जायला रत्नाचे पाय उचलेना. कालवलेल्या मनाने दर्यातल्या होडीकडे पाहत ती तशीच उभी होती. मानकूने फक्त एकदा मागे पाहिले. मानकूची होडी लहान लहान होऊ लागली. शेवटी तर ती नुसती ठिपक्याएवढी दिसायला लागली. मानकू दर्यावर गेला की रत्ना नेहमीच खळबळून जात असे, पण आज तिला विशेष काहीतरी वाटत असावे. तिला काय होत होते हे मात्र तिला समजत नव्हते. ओल्या वाळूवर पाय रटवून ती आपल्या झोपडीकडे निघाली. तिच्या पायाखाली इवले इवले शंखशिंपले रेटले जात होते. तिची पावले झोपडीच्या दिशेने ठसे उमटवत चालली होती. रत्ना झोपडीत आली. चुलीखालचा जाळ केव्हाच कमी झाला होता. झोपडीत धूर भरायला लागला होता. रत्ना चुलीजवळ गेली. तिने चुलीला फुंकर घालायला सुरुवात केली. एवढ्यात झोपडीच्या दारातून भराभरा वारा आला.
झोपडीवर आददांड घुसलेल्या वाऱ्याने छप्पर आभाळात उडवले. रत्ना झोपडीबाहेर आली. तिने सभोवताली पाहिले. बाहेरचे जग बदलून गेले होते. झाडे जमिनीवर कोसळत होती. वारा बेभान झाला होता. कुठेतरी दूरवरचे ढग त्यांनी आभाळात जमवले होते. सागराने आपली शांतता सोडली होती. किनाऱ्यावरच्या पुळणीवर तो धडका घ्यायला धावत होता. हे अखंड तांडव पाहायला बिजली आली. कडाकडा करून तिने त्यात भरच घातली. पाऊस धडाधडा कोसळायला लागला. रत्नाने छप्पर उडालेल्या झोपडीकडे एकदा पाहिले. झोपडीचा उरलासुरला भाग वाऱ्याला थोपवत होता. बेभान झालेल्या समुद्राकडे रत्नाची नजर वळाली. तिला एक भयंकर प्रकार दिसला. दर्यात दूरवर एक भलामोठा पाण्याचा डोंगर तयार झाला होता. तो वेगाने किनाऱ्याकडे येत होता. रत्नाने त्या डोंगराकडच्या लाटेकडे पाहिले आणि बाबा बाबा म्हणून किंकाळी फोडली आणि सागर अफाट उफाळला होता, पण रत्ना स्तब्ध होती. दर्या अमर्याद नाचत होता, पण रत्ना निश्चल होती. समुद्र सारखा गरजत होता, पण अजाण रत्ना अबोल झाली होती. गावदेवीच्या देवळात एक भलीमोठी घंटा होती. ती ठाण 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 आवाज करू लागली. गावातले लोक सागर किनाऱ्याकडे निघाले. धोक्याच्या घंटेचा आवाज त्यांनी ओळखला. घंटेचा आवाज वातावरण फोडून ज्याच्या त्याच्या कानावर पडला. ती माणसे संकटाला तोंड द्यायला सागराकडे निघाली. ठाण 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 घंटा गणगणत होती. गावातील माणसे किनाऱ्याकडे धावत होती. रत्ना मात्र आपल्या मोडक्या झोपडीशेजारी निश्चल उभी होती. एकटक पाहत होती. तासभर ती तशीच उभी होती. वादळ संपले. सगळीकडे शांत शांत झाले. निश्चल रत्ना आता मात्र चालू लागली. तिची नजर आता सभोवार फिरू लागली. झोपडीत, वाडीत, किनाऱ्यावर रत्ना भटकत होती. इतक्यात दूरदूर किनाऱ्यावरून कुणाचीतरी स्पष्ट हाक तिला ऐकू आली. रत्ना! ती हाक ऐकताच रत्ना हरकली. तो तोच आवाज. रत्ना सुसाट धावत सुटली. क्षणातच ती त्या व्यक्तीजवळ पोचली आणि बाबा बाबा करीत ती मानकूच्या कुशीत दडली.